भाग्यश्री इथंच आहे, भाग्यश्री तिथंच आहे.
पप्पाला माहित.
तुझ्या वर्गात येत नसतं मी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सकाळपासनं मी इकडं डॉक्युमेंटचे कामं करतोय, म्हणून इथं आलो होतो गावामध्ये. इथं पाऊस चालू आहे आणि सकाळपासनं डॉक्युमेंटचे कामं होती चालू. सकाळपासून इथंच आहे गावामध्ये. आत्ताच गावातनं आम्ही, मी आणि पप्पा जाऊन आलो आहे. पप्पा जेवाय बसलेत, जेवण झालं की आणखी जायचं आहे. हां, सह्या वगैरे सगळ्या करायच्या आहेत, त्यामुळं जायचं आहे. आता इथं आणखीन एक सही राहिली आहे, ती सही घ्यायला आम्ही आलेलो आहे. तर इथं तलाट्यांची सही आहे. मित्रांनो, आता मी आणि पप्पा आलो आहे आणि मस्त वातावरण बघू शकता, खूप आभाळ आलेला आहे आमच्याकडे. आणि तसेच आमच्याकडे मग वारं लय आलेलं आहे. हा
तू सांगोला गेलता?
नाही, कोल्हापूरला.
ए भाऊ, तुला सांगू, आम्ही भाताच्या सुट्टीत आम्हाला आहे ना पप्पा आहे ना गणू नानाच्या दुकानात तुमच्याकडे येताना मी पाहिलेलं.
हम्म हा, मी पप्पा होतो, मी आणि पप्पा होतो सोबत. तिथनं मी आणि पप्पा आलतो त्यावेळेस.
मग यायचं नव्हतं वैगात.
वर्गात कसं यायचं ग? वर्गात आम्हाला कसं आम्हाला कसं माहित असणार भाग्यश्री इथंच आहे, भाग्यश्री तिथंच आहे.
पप्पाला माहित.
पप्पाला नाही माहित आहे, पप्पाला कुठं माहित नाही.
मग पप्पानं मला सोडत्यात कसं? ए मग मला पप्पा कसं सोडत्यात रे?
कसं चढत्यात रे?
तिथं सोडतो तिथं.
कुठं? तिथंच, मग तिथंच सोडतात की तुला पप्पा.
मग मी तिथंच जातो.
हा मग जा की, आम्हाला आम्ही कुठं नको म्हणलो तुला.
मग झोप तिथं असतो, तिथं आला ना मग येतात
उतर उतर. कुठला कशाला
आमच्या वैगत
ना जात तुझ्या वर्गात येत नसतं मी.
या घालता घ्या खटाई द्या
कधी आलतो तुझ्या वर्गात?
आलता
कधी
सून पप्पाला मला जेवण घेऊन
कधी नव्हतूच काय, मी आलोच नाही तुझ्या वर्गात.
आलता आलता आलता.
अलटा अलटा ई अलटा.
वातावरण किती भारी झाले बाळा.
हा.
मला आवडते माहिती का असं वातावरण.
ए भा, मला शॉर्ट्स काढायचा.
शॉर्ट्स काढायचा रील की शॉर्ट्स व्हिडिओ?
हा हा रील.
रील इंस्टाग्राम बघते का तू?
हा हा.
नाही बघायचं, युट्यूब बघायचं, भाऊचं चॅनल बघता.
ए मला पण
आणि किती वज जाणार लागले डोक्यावर. बाबा घेऊ लागू काय का दे, मी घेऊ लागतो. टाका इथं, इथेच टाका.
आय बघ किती पहिल्यांदा आणलंय ते वल्लच दोन्हीकडनं केलंय.
मग काय करा,
यगा काही जण ग.
ए चंपा कली.
हा चंपू, अय शॅम्पू इकडे.
चम चंपा गुंपा तिचे नाव असं का ठेवलं का त्याचं?
चंपा चंपू शॅम्पू एक नंबर.
शॅम्पू.
आमचं कान बांध, बांधू कान, कान बांधू.
किती खुश आहे ग शिपटी, किती हलवते ती.
आणि
खुश असल्यावर शिपटी हलवत असते.
बरोबर इथं पांढरा आहे.
हम्म
तो तो तो
बाळा कसं वाटतंय दोन दोन टुपा लावल्यावर ना आता?
मला इथं असं असं दिवसभर पण
आता अंदाज कुणीकडे जाणार का? आता व्हिडिओ ब्लॉग बनवायला पण टेन्शन नाही.
पण पडायच्या घरात
पहिल्याच्या काय ब्लॉग कधी बनवतच नाही आपण.
बनवतोय तू कधी बी.
नाही मित्रांनो, आज मी खूप खुश आहे कारण की आमच्या घरी दोन दोन ट्यूब लाईट्स लावल्या आहेत आणि त्यामुळे आपल्या म्हणजे मला तर वाटतंय हा
Marathi आपण तू नाही Marathi आपण तू तू का म्हणला?
हा दोन दोन लाईटी लावलेल्या आहेत. अरे बा, तू कन्फ्युज कन्फ्युज करू नको का, बस कन्फ्युज करून टाकला अगं हे पागल. हा मित्रांनो, तर दोन दोन लाईटी लावल्यामुळं चेहऱ्यावर ग्लो म्हणजे
त्यानं पण व्हिडिओ चालू केलाय, ह्यानं पण व्हिडिओ चालू.
अगे ए ग बस क्या ग.
तो ते बाळ बघ.
हा तर दोन लाईटी लावले त्यामुळं व्हिडिओ काढण्यासाठी सोपं जाईल आणि छानपैकी व्हिडिओ निघेल असं मला वाटतंय. तर मी तुम्हाला लाईटी दाखवतो, बघा काय बघायचं असतं तरी पण दाखवतो. हे बघा, एक दोन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बो
बाळातलं बो.
अगं तुला व्लॉग चालू करायला सांगितलं रुक्मिण.
तिथला बो
दोन मिनिट.
इथला बो दीदीचा आहे, आई स्वतःची
कुठे आहे आरशा होतं?
मम्मीला दिलाय, दीदीचा होता.
बा तू करते काय व्लॉग चालू?
माझा आरशातला
बा तू व्लॉग चालू करते का?
बाय.
हां रुक्मिण चल.
ताई तुला सांगू, दीदीनं तुझा भाऊ
ए बा चल चल तू व्लॉग चालू कर, चल व्लॉग चालू कर.
काय म्हणायचं
काय म्हणायचं? तू व्लॉग चालू करता येत नाही?
नाही बाबा.
चालतंय रुक्मिण तू कर ग.
आलीच मी दोन मिनिट थांब रे थांब.
बा चल तू कर. Hi guys, welcome to my channel असं म्हणायचं.
हाय गाईज मित्रांनो, मित्रांनो म्हणायचं ना.
हां
हाय गाईज मित्रांनो,
हाय गाईज मित्रांनो, सारखं हाय गाईज मित्रांनो, मित्रांनो काय नाही, हाय गाईज पण म्हणायचं मित्रांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. ए बा सांग की तायला.
येत आहे तसं कर नको. हां म्हण चल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत तुमचं स्वागत आहे.
आपलं स्वागत आहे.
हां इकडं मोबाईलच्या कॅमेऱ्यात बघायचं असतंय, खाली बघितल्यानंतर माणसं म्हणतो काय इडी पुरगी.